चपाती को भी दो, आदमी को मत दो, चपाती का दो. अरे सर, बाल किधर है?
ओ भैया, थोड़ा गैस फास्ट करो. हो, चालू है, फास्ट करो. आले आले.
चपाती चपाती चपाती.
ही पुरी आहे काय?
पुरी.
ही पुरी आहे.
हो, धरा.
ती फ्राय करायला लागलेत ना?
चपाती दो, चपाती.
यात काय काय असतं?
त्याच्यात ना जे ओवा, जिरी, कस्तुरी मेथी.
तेल गरम झाल्याशिवाय टाकता येत नाही. फुगत नाही ना.
झाडा कुठे? झाडा गेला.
PCNDTA live. 11 मजली बिल्डिंग्स. सुपर मार्केटही आहे इथं. पवन सुपर मार्केट आहे एक. दुसरं आहे जानकी मेडिकल्स पण आहे. इथे सलून पण आहे. संध्याकाळी जेवण झाल्यानंतर सगळेच फिरायला निघालेले आहेत इथे. कुल्फी खातायत बाकीचे काही. श्री हॉटेलमधून निघाल्यानंतर हे इकडे एक रोड जातो, इकडे एक रोड जातो, इकडे एक रोड जातो आणि इकडे एक रोड जातो.
पण रिक्षा पण येतात. झाडं खूप मोठी झाली आहेत, त्यांना फुलंही आली आहेत. सुरुवातीला जेव्हा आम्ही व्लॉग करत होतो तेव्हा ह्या सगळ्या बिल्डिंग्स खूप नवीन होत्या आणि बांधकाम चालू होत. आता पूर्णपणे खूपच गजबजलेली ही वसाहत झालेली आहे. खूप सुंदर वाटतं इथे. सगळ्या बिल्डिंग्समध्ये आता लोक राहायला आलेली आहेत. झाडं बघा किती उंच झाले आहेत. छोटी छोटी रोपटी होती जेव्हा आम्ही इथे शूट करायला यायचो. इथं खूप लोक आरामशीर जेवण करून फिरायला निघालेली आहेत संध्याकाळी रात्री. बिल्डिंगची अशी ही मोठी मोठी गेट आहेत हे आणि वॉचमॅन दोन आहेत, त्याच्यामुळे भीतीदायक काहीही नाही आहे. बिल्डिंग्सला अशी नावं दिलेली आहेत. हिचं नाव साल्हेर आहे. आतमध्ये जे बिल्डिंग्स आहेत इथे खूप सुंदर असं हे वॉकिंगसाठी केलंय. तुम्ही मस्तपैकी वॉक करू शकता. इतका मोठा रोड आहे आणि तिकडे पण परत वॉकिंगसाठी केलंय. समोर क्लब हाऊस दिसतंय. गाड्या बघा, कसल्या गाड्या आहेत. इकडे क्लब हाऊस आहे आणि तिकडे खेळण्यासाठी पटांगणही आहे, तेही आपण बघूया. पण आता इकडे आपण जात आहोत शॉप्सकडे. बघूया किती उघडी आहेत, कारण की आता रात्र झालेली आहे. पार्किंगमध्ये भरपूर गाड्या लावलेल्या आहेत. जिकडे तिकडे लोक फिरताना दिसत आहेत, मस्त वॉकिंग करताना दिसत आहेत. हे क्लब हाऊस आहे. आपण एकदा मधून पण बघितलं होतं सुरुवातीला एकदम. त्याला माझ्या मते 2 वर्ष तरी झाली असतील. इथं किती शॉप्स आलेत आता. जेव्हा उघडतील तेव्हा ही पण बघूया आपण.
10 वाजली. सनवी मार्ट. सगळे मेडिकल्स जे आहे ते चालू आहे. पनीरची डेअरी एक चालू आहे. सुपर शॉप जे आहे, पनीर डेअरी हे वाला चालू आहे. यात सगळ्या भाज्या वगैरे सगळं मिळणार आहे. डेली नीड्स इथं फुलफिल होणार आहेत. रबडीवाला पण आहे इथं.
या इकडे चलो.
हे इकडं हे शॉप आहे. सरक म्हणजे बाई त्यांना ते भाजीचं भाज्या आलेल्या आहेत फ्रेश फ्रेश, त्या ठेवत आहेत ते कंटेनरमधून काढून काढून. हे त्यांचं कंटेनर आहे तिकडं.